सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
राज्यात महायुतीच्या सत्तेतील प्रमुख पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाला खेड तालुक्यातील मतदारांचे म्हणावे तितके पाठबळ नसल्याचे यापूर्वीच्या निवडणुकांचा निकाल दर्शवतो. याउलट माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतांची आकडेवारी जागा धरून असल्याचे स्पष्ट जाणवते. मात्र वाढलेले इच्छुक आणि नंतरची नाराजी मोहिते पाटील यांना डोकेदुखी ठरणार आहे. तर आमदार बाबाजी काळे यांना सर्वपक्षीय नेत्यांचे पाठबळ मिळण्याची शक्यता निर्माण झाल्याने जिल्हा परिषद, पंचायत समितीचा राजकीय आखाडा थेट आजी माजी आमदारांमध्ये रंगणार असल्याचे दिसून येत आहे. खेड तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गट आणि 16 पंचायत समिती गणाच्या निवडणुका होणार आहेत. ऑक्टोबर अखेरीस निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याचे संकेत आहेत. मात्र त्या अगोदर इच्छुक उमेदवारांनी मतदारसंघात जनसंपर्क वाढवला आहे. निवडणूक होणार असल्याच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात गणेशोत्सव, नवरात्रोत्सव काळात इच्छुकांनी मतदारसंघ पिंजून काढला. आरक्षण सोडत झाल्यावर खऱ्या अर्थाने इच्छुक निश्चित झाले आणि ते व त्यांच्या नातेवाईक, कुटुंबातील व्यक्ती तथा समर्थकांनी मोर्चेबांधणी सुरू केली. नुकत्याच पार पडलेल्या दिवाळीत इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या घरी जाऊन दिवाळी फराळ देत दिवाळी साजरी केली. प्रत्यक्ष निवडणुकीत लक्ष्मी दर्शनही होणार आहे. तरीही अतिउत्साही इच्छुकांनी दिवाळीतच मतदारांच्या उपस्थितीत आपल्या विजयाचे फटाके फोडले आहेत. खेड तालुका दोन भागात विभागला आहे. एका बाजूला शेतीपट्टा तर एका बाजूस औद्योगिक वसाहत आहे. तरीसुद्धा इच्छुकांनी निमशहरी आणि ग्रामीण भागातील मतदारांची दिवाळी साजरी करताना हात आखडता घेतला नसल्याचे समोर आले आहे. चाकण MIDC परिसरात गणल्या जाणाऱ्या नाणेरकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण जागा आहे. यामुळे येथे मोठी चुरस निर्माण झाली आहे. काळूस मेदनकरवाडी गटात नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी जागा असूनही इच्छुकांची संख्या मोठी आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या पाईट आंबेठाण गटात सर्वसाधारण महिलांसाठी जागा आहे. कुरुळी आळंदी ग्रामीण गटात सर्वसाधारण महिला असून वरील सर्व गट औद्योगिक क्षेत्रातील असल्याने मतदारांसाठी मोठ्या प्रमाणात देवदर्शन, भेटवस्तू आणि थेट लक्ष्मी दर्शनही होणार आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पिंपळगावतर्फे खेड मरकळ गटात सर्वसाधारण जागा आहे. रेटवडी वाफगाव गटामध्ये सर्वसाधारण महिला, चासकडून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी जागा आहे. गटात देखील मतदारांसाठी खैरात होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आदिवासी जमातीसाठी राखीव असलेल्या वाडा वाशेरे गटात तुलनेने मतदारांसाठी फार मोठ्या वाटाघाटी होणार नाहीत.